काय सांगाल ताई, आपण आता शेवटचं आव्हान काय करताय?
या प्रभागामध्ये पूर्ण फिरत असताना जो पहिल्या दिवसापासून उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळतोय, तर खऱ्या अर्थानं तो आज टिकून अधिकचा वाढत आहे त्या ठिकाणी. आणि कुठंतरी आज पुणे महानगरपालिकेमध्ये सत्ता पालट झाली पाहिजे आणि राष्ट्रवादीचाच त्या ठिकाणी महापौर झाला पाहिजे, ही सर्वांची त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावर मागणी आहे. आणि निश्चितपणे आम्हाला ज्या प्रतिसाद मिळतोय त्याच्यावर हेच मी बाकीच्या नागरिकांना पण आवाहन करू इच्छिते की आता खूप काही तास त्या ठिकाणी राहिलेले आहेत, त्यामुळं तुम्ही त्या ठिकाणी परत एकदा विचार करा. जे अजूनही कन्फ्युजनमध्ये आहेत त्यांना माझं हेच आव्हान आहे की अजून तुम्ही शांततेने विचार करा. जो पक्ष रात्रंदिवस आपल्या लोकांसाठी काम करतोय, तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम करतोय, प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये त्या ठिकाणी सहभागी होतोय, तर अशा राष्ट्रवादीच्या आणि अधिकृत चारही उमेदवारांना त्या ठिकाणी परत एकदा काम करण्याची संधी द्या. निश्चितच आम्ही ज्यावेळी काळे बोराटे नगर या परिसरामध्ये 2012-17ला फिरत होतो, डुकरांचं साम्राज्य होतं. आज त्या ठिकाणी मला कुठेही ते दिसलेलं नाही आहे. म्हणजेच काय, तर आम्ही त्या ठिकाणी ती कामं केलेली आहेत. त्यामुळे नक्कीच आम्हाला विश्वास आहे की 100% आपल्याला हे सर्व नागरिक मतदार बंधू भगिनी चांगल्या मताधिक्यानं निवडून देतील.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.